श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या खेड्यापाड्यातल्या वाडी वस्तीवरच्या अठरा पगड बारा बजर बहुजनाच्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व माझ्या मित्रांना आवाहन करतो अरे चला उठा जागे व्हा अरे आपली बहीण संपदा मुंडे यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे अरे ज्या संपदा मुंडे आपल्या बहिणीची आत्महत्या झाली गा तिला मारून टाकलं तिला मारणारे तिला त्रास देणारी कोणती गिदडाची अवलाद आहे या आरोपीवर का कारवाई केली जात नाही अनेक वेळा आपल्या अंधारेने यासाठी नेमण्याची मागणी केली असताना देखील हे गेंड्याच्या कातडीचं सरकार फसवणूक करत आहे आपल्या ताईला न्याय देत नाही ताई आपली एकटी नाही गावगाड्यातल्या खेड्यापाड्यातल्या बहुजनाच्या सगळ्या माझ्या सगळ्या मित्रांना कार्यकर्त्यांना सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो अरे बाबा बहुजनाचं लिकरू आहे म्हणून आपल्याला न्याय मिळत नाही का अरे संपदा मुंडे हिने आत्महत्या केली का मारून टाकलं उद्याच्याला ती वेळ तुमच्या बहिणीवर येणार आहे तुमच्या भावावर येणार आहे आपल्या घरदार उद्ध्वस्त केल्यानंतर आपल्याला जाग येणार आहे का म्हणून ही वेळ आपल्यावर येता कामा नये म्हणून संपदाताई मुंडे ही व्यक्ती नाही आहे तिच्या सोबत आपण सरकारला देण्यासाठी चला तर मग उद्या फलटणला सकाळी दहा वाजता भेटूया आणि गेंड्याच्या कातडीच्या आणि सत्तेच्या आरी केलेल्या पोलीस यंत्रणेला कडाडून जाग आणण्यासाठी आणि भ्रष्ट ज्यांनी ज्यांनी संपदा मुंड्याचा घात केला अशा सर्व गुन्हेगाराला जेलमध्ये घालण्यासाठी संपूर्ण कामधंदा बाजूला ठेवा आणि फलट्यांमध्ये दाखलवा हजारोच्या लाखोच्या संख्येने दाखलवा तरच या गावगाड्यातल्या मस्तीवान माझखोर प्रस्थापित औरादींची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार तर नाही तरच या गुन्हेगारांना सजा होईल तरच आपल्या पंकजा मुंडे संपदा मुंडे यांना न्याय मिळेल आपल्या संपदा काही एकटी नाही आपल्या संपदाताईचा जीव गेला तरी देखील ही दिदडाची आउलात त्या संपदा ताईवरती घाव घालण्याचा प्रयत्न करते त्वचा मारण्याचा प्रयत्न करते अरे बाबा हो ती तुमची आमची बहीण आहे उद्या आपल्या बहिणीवर वेळ आली तर वरडत बसण्यापेक्षा बोंगलत बसण्यापेक्षा न्याय मागण्यासाठी लोकांच्या दरवाज्यात भीक मागण्यासाठी आपण सर्वांनी आता रस्त्यावर उतरून या भ्रष्ट नालायक बेजबाबदार या सरकारला जाग आणण्यासाठी चला तर मग उद्या भेटूया फलटण मध्ये सकाळी दहा वाजता मी येतोय तुम्ही पण या न्याय मिळालाच पाहिजे <स्थाँगा>